जर कोणी दोषी नसेल तर सहा जणांना कोणी मारलं? मालेगाव बॉम्ब ब्लास्ट प्रकरणी ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांचा सवाल. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त Prakash Ambedkar यांचे अभिवादन. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचे लढवय्ये आणि क्रांतिकारक कादंबरीकार म्हणत केले स्मरण. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राज्यभर अभिवादन आणि विविध कार्यक्रमाचे आयोजन. उपराष्ट्रपतींच्या राजीनाम्यामुळे रिक्त झालेल्या जागेसाठी नऊ सप्टेंबरला निवडणूक. पाटोदा येथे विविध प्रश्नांवर वंचित बहुजन आघाडीचा हल्लाबोल मोर्चा, किसन चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती. नवी मुंबईतील ऐरोलीत शाळेच्या वेळेत वाहतूक सिग्नल वेळेत सुरू करण्याची मागणी, वंचित बहुजन आघाडीने दिले निवेदन. बारामती इंदापूर मार्गावर एसटी बसमध्ये प्रवाशावर कोयत्याने हल्ला. रायगडमधील उरण ग्रामपंचायतमधील गैरकारभाराविरोधात Vanchit Bahujan Aaghadi आक्रमक, उरणमध्ये गटविकास अधिकाऱ्यांकडे तक्रार. सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे सोलापूरमध्ये वंचितकडून स्वागत. उस्मानाबाद जिल्ह्यात पवनचक्की कंपन्यांकडून शेतकऱ्याची फसवणूक, वंचित बहुजन आघाडीची जिल्हाधिकाऱ्यांकडे कारवाईची मागणी. औरंगाबाद शहरात वंचित बहुजन युवा आघाडीकडून अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त मिरवणुकीचे आयोजन. लाडक्या बहिणीसाठी सामाजिक न्याय विभागाच्या चारशे दहा कोटी रुपयांवर पुन्हा डल्ला.
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.
Double nine two three one nine one nine one six.